हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी योगिता, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी केला होता मेकअप, मला जायचं होतं बाहेर, पण गंमत अशी झाली, मी फोटो काढायला सांगितले मुलांना, पण माझे फोटो कुणीच काढेना, म्हणून मग मला खूप वैताग आला, काय करावं. आणि मला तर फोटो काढायची खूप आवड आहे, तर माझ्यासारखीच तुम्हालाही फोटो काढायची आवड आहे ना? कारण प्रत्येक स्त्रीला असं वाटतंच ना की आपण आपण मेकअप केला की थोडंसं नटावं सजावं आणि फोटो काढावेत. तर तसंच मी त्या दिवशी फोटो काढत होते, पण माझे फोटो काढायला कुणीच येईना. मग शेवटी आता काय करावं काही सुचेना. मग मी लढवली एक शक्कल. तर मग मी केला मोबाईलचा फ्रंट कॅमेरा चालू आणि मोबाईलचा फ्रंट कॅमेरा चालू केल्यानंतर एका एक वीट ठेवली, विटेला तो रेस्ट केला आणि मग त्यानंतर मी माझे फोटो काढायला सुरुवात केली. पण मला काही फोटो काढता येईना, फोटो काढावा कसा हेच सुचेना. मग मी काय केलं, मोबाईलचा केला फ्रंट कॅमेरा चालू. कॅमेरा चालू झाल्यानंतर फोटो काही काढता येईनात. मग जरा वेळ विचार केला, मग डायरेक्ट शूटिंगच चालू केलं, व्हिडिओचा कॅमेरा चालू केला आणि त्यानंतर मी हव्या त्या मला ज्या पद्धतीने फोटो काढायचे होते तशा पोज दिल्या. आणि त्यानंतर पोज देऊन झाल्यानंतर फोटो पाहिजे नव्हते मला, तर मी एक शक्कल लढवली. तर मग मंडळी, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि तुम्हाला नवनवीन असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि छान छान कमेंट टाका, जेणेकरून मी तुमच्यासाठी असेच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येईल. तर मग मी केला कॅमेरा चालू, कॅमेऱ्यातून फोटोच्या शूटसाठी फोटो दिले, जसे मला फोटो काढायचे होते त्या पद्धतीने मी कॅमेऱ्यासमोर उभी राहिले. आणि मग नंतरून व्हिडिओ तर झाला शूट, पण आता फोटो कसा काढायचा हा प्रश्न पडला ना. मग मी काय केलं, जशी पोजमध्ये मला फोटो हवा होता त्या पद्धतीने मी स्क्रीनशॉट काढून घेतले. तर मग कशी वाटली आयडिया, छानच ना? मग काय गरज आहे कोणाला म्हणायची हे माझे फोटो काढ. तर मग अशा पद्धतीने मग मी माझे सगळे फोटो काढले आणि माझं फोटोशूट केलं. तर मग मैत्रिणींनो, आवडली ना आयडिया? तर मग आता या वटपौर्णिमेला असंच नटायचं सजायचं आणि आपल्याला हवे त्या पद्धतीने कोणालाही न म्हणता आपण स्वतःचेच फोटो स्वतः काढायचे. तर मग अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणि फोटो काढताना पण खूप अडचणी येतात, लवकर पोज आठवत नाहीत, कशा पद्धतीने फोटो काढावेत हे समजत नाहीत. मग त्यासाठी अगोदर काय करायचं माहिती आहे, व्हिडिओ एखादा फोटो पाहून घ्यायचा एखादा. आता भरपूर सारे ॲप आलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला साडीवरचे फोटो कसे काढायचे किंवा ड्रेसवर फोटो कसे काढायचे, कशा पोज द्यायच्या, याच्या सगळ्या माहिती दिलेल्या असतात किंवा दाखवलेल्या असतात व्हिडिओ काढून. तर इंस्टाग्रामवरही आपल्याला भरपूर अशा पोस्ट बघायला भेटतात, तसेच यूट्यूबवरही आपल्याला अशा पद्धतीच्या भरपूर व्हिडिओ पाहायला मिळतात. त्यामुळं मग यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर पाहून किंवा दुसरा कुठलं एखादं ॲप असेल तुमच्याकडं तर त्या ॲपमध्ये पाहून तुम्ही तुम्हाला हव्यात त्या पद्धतीने हव्यात अशा व्हिडिओ काढून तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट काढून तुमचे फोटो तुम्ही काढून घेऊ शकतात. तर मग मैत्रिणींनो, आवडला ना व्हिडिओ? या वटपौर्णिमेला असंच करायचं हां, काहीच गरज नाही कोणाला माझे फोटो काढ, स्वतःचे फोटो स्वतःच काढायचे, हव्या त्या पोज द्यायच्या. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त खा, बाय.